ही आमच्या टेरेसवरची फळांची आणि फुलांची बाग म्हटलं तरी चालेल. ही झेंडूचे फुले नेमकेच आता गणपती महालक्ष्मीसाठी तयार होत आहे. त्यानंतर हा अमृत फळाचा वेल आहे, एका छोट्याशा कॅनमध्ये लावलेला आहे आणि तो असा वरही गेला भिंती भिंतीने. इथे जागीच त्यांना एक जाळी तयार केली आणि त्याला अगदी छोटी छोटी फळेसुद्धा, हे बघा, फळे आणि फुले तयार होत आहे. हे सर्व फुले आहेत. हा अमृत फळ फार उपयोगी आहे. त्याचबरोबर हे वांग्याची रोपे एका छोट्या छोट्या सिमेंटच्या बॅगमध्ये तीन तीन चार चार पाच पाच किलो माती भरून त्यामध्ये हे वांगेची लागवड केली. अगदी त्याला वांगेसुद्धा आलेले आहे. हे बघा, अगदी वा वा, इकडे सुद्धा वांगे आलेले आहे. भरपूरच वांगे आहेत आणि असे जवळजवळ पाच सहा वांग्याची झाडं इथे लावलेली आहेत. थोडंफार चुका सुद्धा इथे आहे, चुका आहे, पोथीची पाने सुद्धा आहेत. हे पानफुटीचं वेल सुद्धा एका छोट्याशा कॅनमध्येच लावलेला आहे. त्यानंतर हे बघा, वांग्याला सुद्धा वांगे छानसे असे वांगे लागलेले आहेत. त्यानंतर हे मिरची, वा वा, मिरचीला सुद्धा अशा मिरच्या लागलेल्या आहेत, भरपूर मिरच्या आहेत. ते इकडे सुद्धा आहेत आणि अगदी भरपूर मिरच्या लागलेल्या आहेत. ह्या बघा दिसतात इकडे, हे बघा चौकडून अगदी एकदम चांगल्या मिरच्या आहेत. त्यानंतर हे एका छोट्याशा बकेटमध्ये टमाट्याचं रोपटं लावलं, याला सुद्धा आता नेमकेच टमाटे लागलेले आहेत. हे बघा टमाटे आहेत, अगदी टमाटे आहेत. त्यानंतर छोट्याशा बकेटमध्ये एक कढीपत्त्याचा वृक्ष, छोटासा वृक्ष झालेला आहे. त्यानंतर ह्या बकेटमध्ये दुसऱ्या वांग्याचं एक झाड आहे. हे एका छोट्याशा कुंडीमध्ये हे सुद्धा अगदी मोठाले झुपकेदार पानं, मोठं वांग्याचं झाड आहे. कुंडी छोटीशीच आहे, झाड मोठं झालेलं आहे. त्यानंतर विशेष ही आमची लाल भेंडी एका छोट्याशा बकेटमध्ये लावली, त्याला भेंड्यासुद्धा आलेल्या आहे. याला लाल भेंडी म्हणतात. बरीच उंच गेलेली आहे. वगैरे सुद्धा तिच्यात फुले वगैरे आलेले आहे. त्यानंतर ही आमची विशेष म्हणजे हिरवी भेंडी. ही हिरवी भेंडी, ह्याला सुद्धा भरपूर भेंड्या लागलेल्या आहेत. हे बघा अगदी छोट्या छोट्या भेंड्या आहेत. आणि काही नाही, खाली एका छोट्याशा बकेटमध्ये तिचं रोपटं लावले. एक चार भेंडीचे दाणे एक महिन्यापूर्वी लावले होते. हे या सुद्धा चौकोनी बकेटमध्ये चार भेंडीचे दाणे लावले होते. त्याच्यापासून चार रोपं तयार झाले आणि आता हे बघा भेंड्यासुद्धा आलेल्या आहेत त्याला. हे बघा अगदी मोठ्या भेंड्या आहेत, आतून सुद्धा भेंड्या आहेत, वरती सुद्धा भेंड्या आहेत. ह्या भरपूर भेंड्या आल्या अगदी. आता आज तरी तोडल्या तरी चार माणसाच्या पाच माणसाच्या भेंडीची कोरडी भाजी एवढ्या भेंड्यात होऊ शकते. अगदी छोट्या छोट्या बकेटमध्ये जसं रोपटं लावलं आणि त्याच्यामध्ये हे बघा पूर्ण भेंड्या आलेल्या आहेत. इकडे हा तुळशीची रोपं आहेत. खाली वृंदावन बांधले, तुळस वाढलेली. याच्यामध्ये आम्ही रोपं नेऊन तिथे लावतो, शेजाऱ्या पाजाऱ्यांनाही देतो. हे चुका भाजी पालकाची नेहमीच तोडून नेली घरी. त्यामुळे हे थोडं चाफ्याचं झाड आहे. छोटे रोपटे फळावर लावलेले आहेत. हे हे चाफ्याचं झाड आहे. इथे एका छोट्याशा एका जारमध्ये वांग्याचं झाड. आता याला फुलंही आलेले आहेत. एक आठ दिवसामध्ये यालाही जवळजवळ दहा ते बारा वांगे येणार. हे आघाड्याचं रोपटं तयार केलं गणपतीच्या पूजेसाठी. इथे एक तुळशीचं रोप आहे. हे फुलांची झाडे आहेत, ॲलोवेरा वगैरे. आणि हे बघा, एका छोट्याशा टाकीच्या खालच्या बुडामध्ये माती टाकून आम्ही इथे वांग्याचे रोपं तयार केले. आता याला सध्या वांगे आलेले, भरपूर वांगे आहेत. हे बघा, मोजायचे झाले तर एक, दोन, तीन, चार, हे बघा, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा,
आय लागल. धरा. कुठं कुठं तोडून घ्या.
जवळजवळ हे बघा चौदा, पंधरा, सोळा, हे सतरा, अठरा, वीस, पंचवीस वांगे जवळजवळ आहेत. हे बघा, जवळजवळ पंचवीस वांगे.
धरा.
हे आमच्या घरची मंडळी हे सुद्धा आलेले चहा घेऊन.
आणि धरा.
आता मी वरी पाणी देत होतो आणि चहा घेऊन आलेले वरी.
धरा लवकर पटकन. पोरगी.